कसा तरी धीर धरला होता, कसा तरी धीर धरला होता, पण सख्या भावाचा एकुलता एक पोरगा डोळ्या देखत ज्या दिवशी गेला त्या दिवशी हा कागदाचा लाला लालासो पाटील कोलमडला गेला. कशाचा आधार नाही. आणि आता संपलो म्हटलं, मी संपलो आता, नाही आता मी काय करू शकतो. अरे काय प्रयत्न केले नाही, नाना प्रयत्न केले आमच्या पाटलांनी, नाही, सगळ्या आशा संपल्या, सगळ्या दरवाजे बंद झाले, पण एक दरवाजे ह्या कलियुगामध्ये सदैव तुमच्या आमच्यासाठी खुला आहे, तो मध्ये माझ्या आदमापूरच्या बाळूमामाचा म्हणा. आणि योगायोगानं म्हणावं, त्यांनी केलेलं कर्म म्हणावं, आणि या सगळ्या परिस्थितीमध्ये त्यांचा एक भाऊ आप्पा म्हणून आजारी पडला, असा आजारी पडला, बारामतीच्या डो बोकेच्या दवाखान्यामध्ये ऍडमिट केला, जुला संडास वाट रक्त पडायला लागलं, डॉक्टरनी सांगितलं उपचार होत नाही, घरी घेऊन जावा. अरे काय अवस्था आली असेल त्या कुटुंबावरती, विचार करा. घरातला करना भांड भाव आपला आज आजारी आहे, उपचार होऊ शकत नाही. अरे मन वजना एवढा पैसा वाटण्याची ताकद आहे, म्हणून त्या दवाखान्यामध्ये नेण्याची ताकद आहे, पण काही आधारच राहिला नाही. डॉक्टर सांगतोय पाटील घेऊन जा घरी. अरे हत्ती सारखा माणूस डसा डसा रडायला लागला, कोलमडून गेला. आम्ही बघितलं कोलमडून गेला. अरे शब्द जरी निघले, भाव जरी आठवला तरी चार माणसामध्ये रडायला इथं घर गाठायचा, माझा भाव आजारी आहे. प्रेम असावं भावावरती तर असा असावं, जीव असावा तर असा असावा. पण काय म्हणावं ना की त्या भगवंताची लीला काय. हीच पालखी त्या परिसरामध्ये कळस बोरीच्या परिसरामध्ये होती आणि हीच पालखी मायबाप हो कर्म धर्म संयोगानं काय त्या मामाला सेवा करून घ्यायची असेल कोणास ठाऊक, पण विश्वास ठेवला माझ्या मामावरती त्या कुटुंबानं आणि ही पालखी स्वतःच्या दारात बसली. काय कुणास ठाऊक, माझा मोठेपणा नाही, पण सत शब्द गेला होता, पाटील एवढी मामा फक्त तुमच्या दारात न्या, मामा तुमच्या आप्पाला नाही मरू देणार. आशेचा किरण ह्या मामाच्या चरणावरती ह्या बाबाला दिसला आणि पालखी दारासमोर बसावली. घरात हातुरणावरती पडलेला भाऊ आहे आणि दारात एका बाजूला देव बसलाय.